So hey guys, good morning, welcome to my new blog. तर मंडळी आजच्या ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी आता मी जातो असं रील शूट करून, आता बरोबर वाजले असं 9:30. तर काय नाही, आता चपाती वगैरे आई भाजता, तुमका दाखवत आहे. चपाती वगैरे खातलो आणि डायरेक्ट रील करूक जातलो. चला आजचो बघूया ब्लॉग कसो होता तो. काय चपाती भाजून दिता आई बघा, कारण आता आमका रील शूट करूक जायचं. सपोर्ट करणारी आई, सपोर्ट, रील शूट करताना सपोर्ट करणारी आई. आता रे बघ हात दाखव, फेमस झाले मरे तू, तुका सगळेजण ओळखतात. आता रे. तर मंडळी आई आता कामाक जाता, म्हणजे जशी ती काल गेलेली शिपाक तशी आता पण जाता. काय नाही, आता आम्ही जातो रील शूट करू. काल आई वांगडा रील शूट केली, त्याका तुम्ही भरभरून प्रतिसाद दिले. असेच मी आईसोबत रील करीत राहतले पुढे पुढे, सांगेन तुमका काय.
अरे हा
चल का बाप. चला तर मंडळी सुटलो आता आम्ही, जाऊ रील शूट करू. ते माझ्या मामाचा एक मुलगा येता, तो तुमका कालच्या ब्लॉग मध्ये दाखवले तो, आणि प्रवीण असा, किरण येलो तर येतलो. चला शाळेत हडे शाळा, हडे शाळा, होय हडे शाळा, घराकडे जाते तो.
व्हिडिओ काढू घे.
चालू हा. हा बघा मंडळी, गौरी तुमका दिसता व्हिडिओ, पण त्याचं ऑफिशियल काम आहे हा बघा.
कामाक पण ठेवले.
याचा काय विषय नाही, मदत करू तुला हो किती सांगत. म्हणजे फायनली मोठो ऍक्टर इलेलो हा. एका 7 वाजता बोललेलो ना, आता गेलो 11 वाजता.
मेल्या तुका फोन लावत आहे.
नाही नाही, आम्हीच लेट इलो, ह्यो टायमावर उठलेलो बिचारो. किरण मसूर टाकतले
गरम जाता रे, गरम जाता.
काढ बरे हे. हा बघा काय घातल्यांचा मालवणी झील. तर काय पेटायला का हा काय देळकी काय ती?
ब्रँड ह्या करते का तू?
देळकी देळकी.
मग हो रे, ब्रँड अँबॅसिडर आहे, ब्रँड अँबॅसिडर आहे.
ह्या काय काय म्हणतात?
पाटील बोलतो दाखव तुझो.
पाठी काय नाही, इतक्या पुढे जा.
इतका जा. हा बाबे
बायसेप मारून कोण जातो.
काढ काढ आता काढ काढ मरे.
प्रज्योत,
हा त्याका देऊ नको सांग.
त्याका देऊ नका, बघे भावाक देऊ नको. त्या घालतोय माझा लांब लांब.
तर वयात कोणाक 200 रुपयाचा शर्ट.
लांब लांब. 200? What is 200? इस्त्री बिस्त्री करून 200.
आता तुका घातलेला त्या करीत अशी
ए 500 नोट.
<laughs> पाडून टाक.
हा, माका तरी आणला हे नाही. Thank you. अरे तू बायसेप मारला.
चल चल करते फोन.
ए आता टिप्स बरं आहे, कमी करूचा.
Thank you for this. हा टिप्स.
घाल घाल.
हा सांग रे तू, सांग सांग.
मराठी बोलता खडीच होतो.
त्याची बायल मराठी बोलता म्हणून तो
मराठी म्हणलं.
पण त्याची बायल आमच्या मालवणी बोलता.
मराठी बोलतो तो गेला तो.
चल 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 पुढे.
तर युट्यूब चॅनल काढलो अडे भाऊ आमचे 4-5 हजार दहा ना फॉलोवर, तर त्याच्या सबस्क्रायबर कितके 60-50 कितके होते.
हा हा
तर ते फॉलो करण्यासाठी सबस्क्राईब करण्यासाठी सांगतो की सिंगमचो ह्या बोलले तो पट्यात मारला त्याका तो रप्पा रप्पा तो करतो असं हा तसा तो पट्टो हाडलो तसं मारूचो हा.
हम्म. हा.
आणि मग तुमच्यातलं कोणी येऊन विचारतो का किती मारतोय का
हम्म. प्रशंसा दवशे फॉलोअर वाढव माका काहीतरी करूचाच लागतं मला. ए अडे खो खाजी.
चल मरे खाची देवाचा बागा माऊलीचा.
ए बाबा ए मला किडनॅप करू घरनात नाही मा तू लोक.
हे बाग कोणचा ओन नाही माऊलीचा बागा,
कोणा कोणा किडनॅप करतो ते का तुका
हा
शिरोड्याच्या माऊलीचा बाग. ती कशासाठी तो बाया मरे साड्या मी नाव होतो.
गाय काय गाय इली काय ह्यो घंटा होतोय ताई.
हो
काय इलय काय हो, माका काय भेटत नाही हो राजू आणि मेला तू तू
काय रान माणूस मा मेल्याचे 9 लाख फॉलोअर्स असत. अरे पुढे बोला तरी ते, अरे पुढे बोला का दिला नाही. काय रे शुभम केव्हा इलं मुंबईसून? हा मुंबईसून केव्हा इलं?
हा अरे बाबा एका भेटायचं माका एका भेटायचं.
अरे रान माणूस मरे, ह्याचे मरे 9 लाख फॉलोअर्स असत पण एका अजिबात घमेंड नाही.
आणि तू मेले तू तू मेले व्हिडिओ बनवते माहिती आहे माका.
मी काय हा
माझे फोन तरी उचल, अरे उचल, कॉल बॅक तरी कर, काय तरी कर.
टाइम नाही तिथं एडिट आणि सगळं शूट करतो असं ब्लॉग वगैरे.
अरे पण माझा काहीतरी काम असतं ना, त्याचा विचार फोन केला तुका मासे आहोत काय?
तुझं काम होता की कारण तुका होता आगळ मुंबई बरा. व्हिडिओ कुठे
बाब्या मिस्टर मुंबईकर.
पहिलो कोण येतलो तू?
हा मी
नाही पहिले का तुम्हाला डायरेक्ट
अरे बाबा हे
काय
फोटो दी फोटो दी.
खेळ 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 खेळ
मी ते असं
हाय नको बरं होय रे बाजूला.
तू एका मारतलो
हा
ना मी तो माका मारतो. अरे बाबा झोप येतो मला लावता अरे
म्हणा तुका मी रील मध्ये घेणार, तुका सर सांगतो ऑन कॅमेरा म्हणा मी तुका रील मध्ये घेणार ना, विषय संपलो.
ए आपला कोण Kiran, let's camera sound action म्हटलं का चालू करा चला.
माझ्याकडे येऊ नको.
ये रे ये.
ए तू फक्त त्याला जाऊन विचार युट्यूबवर व्हिडिओ दाख रे मग तुका माणूस नको.
ए ए, असं आहे दिसणार नाही. ए ए
फोटो काय असतो काढू?
फोटो असं गोड कमरे गुडा
हा फोटो काढ काढ. नाडीची पॅन्ट घातलेले पहिलं बॉल माझी तुझं तू टायटी घातले
होय मेलो.
Я
माझी कुठे घातले
Здесь рулит буйна голова. Буйна голова, здесь главное буйна. Сыктывкар андеграунд, брат. С одной головы.
पाठी बागत आहे पाठी बागत
विचारलं. अरे राजेश तू युट्यूब चॅनल काय ओपन करणे नाही?
काय?
YouTube channel
अरे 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 युट्यूब चॅनल
तुका माझं
लागलं
दाणेगार कसं उभं राहा नको सिंगम पिक्चर बघले ना.
अरे मार खा मध्ये हा बघ.
अरे सोड कसं कर मरे काहीतरी.
हा चल हे
असं कर, ए, मारताय किती रे असं कर.
चुप.
हा चल
हय मारता हडे खडे हातला हय मारता गांडीच्या हय बसली
मारते मारते मारते
मार बरो पाठीन पाठ मार
ते बरोबर.
काय तुका माझा युट्यूब
सुका खात नाही.
देवान शिक्षा दिली तुका. हे वाय समजो येतो तो माझ्यावर सोडतो.
नाही रे
हा
अरे तुका तुका सोडायचो
हा.
नवीन हसता तो.
समजला.
अरे नाही, तुका तू
म्हणान तुका सांगते, तू आमच्या वांगडा रोज ये, कळला मा? हा. आधी माका रील्स सांग.
आता मग कशी काय काढणार मला.
अरे मी सगळ्यांका मारतो इतक्या, तुका एकट्याक मारून झालं विषय संपलो.
अरे आई रे, तू विचारले हो, तुका मारतलो तो, तुका मारला नाही तर तो येतलो.
कोण रे?
अरे हा हळू मारतोय.
चल राव, चल.
काय जाऊन सांगता.
अरे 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 बॉक्स अरे बॉक्स. पण युट्यूब चॅनल नाही गेला तुझं.
तुका माझं युट्यूब चॅनल माहित नाही.
हा, मग तो का मारता नाही हो मारता काय?
का मारूच ना त्याने माझे एकही मारूक नाही.
19-20 अंगावर राग काढला ना, राग काढला ना तुझ्या.
त्याने माझे एकही मारूक नाही, माझ्या बसाक नाही तरी देखील.
फाटीन फाट मारल्या तू मारू नको ना, मी तुका काय रियाटा फक्त हलवता तुका थैला तो हलवता.
होय वाट कसा कसा रिअल वाटाय मरे.
अरे मी बोललो मारते सांगते तुला, असं असं मारते, असं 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 मारता वाटा मारते असं असं.
हो ना? आता तुका ह्याच्यावर पटला मा? पटला मा? हो हो येता तो. अरे काय करतो, युद्धासाठी तयार हो.
ये हा.
तुका माहित ना.
नाही, अरे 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 त्याला मागं कुठं मारते? सर, EMI bounce झालं तुमचं, भरून नाही तुम्ही. 2 महिने झाले.
तुमका सांगलंय मग भरतलंय म्हणा, परत परत माझ्या दारात किती येता तुम्ही? तुमका सांगलंय मग एकदा भरतलंय, मी भरतलंय, परत परत माझ्या दारात तुमका गरज नाही.
दारा येऊची गरज नाही म्हणजे दोन दोन महिन्याचे तुम्ही बाउन्स करतात, भरणार नाही, तुमका लाज वाटणार नाही. आणि इतक्या जर वाटतं दारात येऊ नको तर पैसे भर, आता जे आता पैसे भर.
<laughs> ह्यो त्याने कॅरेक्टर उभो केलो आता.
असं करू का तुमका?
असं म्हणजे कसं माहिती नाही नाही, मारामारी नाही.
आणि मग तुम असं मारामारी जाऊ शकता तर पण तुमका अलाव मारामारी.
पहिला कसं असे कस्टमर असतात म्हटलं, सर देखिए पहले तो मैं अपना जॉब कर रहा हूँ.
हा.
पण तुम्ही खडे गेले, शाळा खंय सुटली अजून? पळा निलेत. तर म्हणजे फायनली आमचे रील वगैरे शूट करून झालेले असतात आणि आता आम्ही जातो असं नाश्ता करू. लवकर लवकर सगळं माका आटपून माका परत स्टॉलवर पण जाऊची, सगळी कामं करूची असत. तर चला. तर म्हणजे नाश्ता वगैरे झालेलो हा. बघा. चला चल चल चल.
येताना घेतलेलं येताना शूट.
होय. तर जस्ट म्हणजे आत्ता माझी सगळी स्टॉलची कामं वगैरे करून झाली असतात, तर बरोबर 4 वाजले असत आणि 4:30 वाजता मस्त की आता जेवतले म्हणजे स्टॉलवर जातले 4:30 वाजता मी आणि आई. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आज मी जरा वेगळ्याच टाईपचे रील बनवतो प्रयत्न केले, म्हणजे जरा सॅड होती ते तरी 2 दिवसात येतली, कारण त्याचा थोडासा शूटिंग पण असा राहुला. तर मी तुमका सांगेन आणि इथे काय नक्की सांगतले. तर जा इंस्टाग्रामवर म्हाका फॉलो करा, Prajesh10 माझो आयडिया. चला सगळ्यात पहिले मी जेवण घेते, तयारी पण करूची असा. तर म्हणजे आता वाजले असत बरोबर संध्याकाळचे 4:45 आणि आता आम्ही स्टॉलवर जातो. जोक पण नाही, आम्ही सारखं एकदम घाई घाईत जेवले थोडंसं भात, कारण स्टॉलवर खूप लेट जातो आणि ब्लॉग शूट पण करूचो होतो, प्लस एडिट पण करूचो होता रील वगैरे. तर चला स्टॉलवर जाऊयात.
तू सांगलं पाव नको मग, पाव येतो काय नको मग, पाव नाही आलो समोसा.
पाव नको, तुम्ही खाऊन इले.
हो, आम्ही तेच खाल्ले. तुका तुझ्याकडे खाऊ का ती तुझ्याकडे खाऊ का ती?
तू काय खात? तू नाही खाणे मा.
तीन आहोत, तीन.
माझ्या नको खाव.
तीन आहोत.
मी खाते एकटो.
तीन आहोत.
माझ्या काय खातो?
योग आता दोन म्हटलं तुका जमलं तर मी असो.
तुम्ही खात ए त्या डिकी बंद कर.
आता नको माका ते पिशी दी. ए पिशी हाडता मरे.
चल चल.
लाडू बरे आहेत मरे.
काय चला सावकाश जाया. तर म्हणजे आज त्यांच्या 3 रील मध्ये काम केलं आणि नेक्स्ट टाइम येतो तेव्हा आपण जास्त रील मध्ये काम करूया. ओके.
बॉडी उतारली. आ काय नको, काय नको मला सांगले.
Bye bye.